shreeswamismarth. आपल्यासोबत घडणाऱ्या अनेक गोष्टी या विनाकारण असतात की त्यामागे काहीतरी कारण असते. हो, नक्कीच प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं आणि ते कारण म्हणजे आपल्या कर्माशी निगडीत असतं. आपण जे कर्म करतो, जे कार्य करतो त्यावरच अवलंबून आपला हा उद्याचा दिवस असतो. म्हणजेच आपण केलेल्या कर्माची शिक्षा आपल्याला नंतरच्या येणाऱ्या काळामध्ये मिळत असते. मग आपण त्यावर आधारित एक गोष्ट आज ऐकणार आहोत. ती गोष्ट अशी की एक बाई असते. त्या बाईला गेली अनेक वर्ष मुलबाळ नसतं. ती त्या मुलाबाळासाठी अनेक उपास तापास आणि डॉक्टरांची सल्ला घेते, पण तिला कधीही मूलबाळ होत नाही. शेवटी ती निराशावादी होऊन जाते. आपल्याला कधीच मुलबाळ होणार नाही ही ती मनाशी पक्कं करते. पण एक दिवस तिला असं कळतं की ती आई होणार आहे. मग तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. आणि मग काय होतं की तिला बाळ होतं आणि ते बाळ पंधरा दिवसातच मरून जातं. मग ती अत्यंत शोक करायला लागते, दुःख करायला लागते, जोरजोरात रडायला लागते की माझ्यासोबत असं का झालं, माझ्यासोबत असं का झालं, म्हणून ती खूप रडायला लागते. पण मग काय होतं की ती एका तपस्वीजवळ, एका साधूजवळ जाते आणि त्यांना विचारते की माझी अशी काय चुकी होती, माझ्या हातून असा कोणता गुन्हा घडला की देव मला त्या गुन्ह्याची शिक्षा देत आहे. इतक्या वर्षापासनं मला मुलबाळ नव्हतं आणि आज दिलं तेही देवाने काढून नेलं, असं माझ्यासोबत का झालं? तर ते साधू, ते तपस्वी मुनी खूप विचार करतात आणि त्यांच्या साधनेने, त्यांच्या तंत्रमंत्र विद्येने ते त्या बाळाच्या आत्म्याला तिथे बोलवतात आणि असं सा त्याला विचारतात की तू तुझ्या आईला सोडून का रे गेला बाबा? तेव्हा तो सांगतो, आई? कुठली आई? ही माझी आई नाही. हिनी जे माझ्यासोबत कर्म केलं होतं त्याच कर्माची शिक्षा द्यायला मी आलो होतो. पण तिला, त्या स्त्रीला, त्या बाईला काही कळलं नाही की हिनी मी हिला असा काय त्रास दिला की ही मला शिक्षा द्यायला आली. तेव्हा तिने सांगितलं की मागच्या जन्मी तू मागच्या जन्मी माझी सवत होतीस, माझ्या पतीपासनं तू मला वेगळे केले होतेस, मी तुझ्यासमोर अशीच विलाप करत होती, मी तुझ्यासमोर अशीच खूप रडत होती, पण तू माझ्या पतीला सोडले नाही आणि त्यातच माझा जीव गेला आणि म्हणून त्याच कर्माची शिक्षा द्यायला आज मी तुझ्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि आज त्यावेळेस त्या परिणामस्वरूपी मी रडत होती आणि आज तू रडत आहे. तेव्हा तुझा वेळ होता आणि आज माझा वेळ आहे. या अशा ज्या कथा आहेत अनेक देवी देवतांच्या कथेमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. या कथेतून आपल्याला एकच गोष्ट घ्यायची आहे की आपण जे कर्म करतो त्या कर्माचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळणारच. म्हणून आपण जे आधी कर्म केली ती काय केली आपल्याला ठाऊक नाही, पण आपण जे आता जगत आहोत त्या आयुष्यात कधीच कुणासोबत वाईट करू नका.
कधीच कोणी आपल्यासमोर दुःखी कष्टी होऊन रडू देऊ नका, कारण आज ना उद्या आपल्याला त्या कर्माचे फळ मिळणारच आहे. कारण आज समोरचा व्यक्ती रडत आहे आणि उद्या त्याच कर्माचे फळस्वरूप आपण रडू. अशा प्रकारे अनेक कथा आपल्याला पाहावयास मिळतात. स्वामी समर्थांच्या कथेमध्येही अशा कथा आलेल्या आहेत की त्याला त्यांच्या पूर्वजन्मीचे फळ मिळाले आहे. बाळूमामांच्याही कथेमध्ये अशा अनेक कथा आल्या आहेत की ज्यांना त्यांच्या पूर्वजन्मीचे फळं मिळाले आहे. असे अनेक चरित्र आपल्याला पाहायला मिळतील. संत गजानन महाराजांच्याही याच्यामध्ये असे अनेक कथा आपल्याला पाहायला मिळतील की ज्याला त्यांच्या पूर्वजन्मीचे फळं मिळाले आहे. म्हणून आपल्याला जे काही करायचं आहे ते योग्य आणि विचारपूर्वक करा. कधीही कुणाला आपल्यामुळे अतोनात त्रास होईल आणि त्याच्या मनातून आपल्याला शिव्याशाप मिळतील असे कधीही काही करू नका, कारण त्याची परतफेड ही आपल्याला करायचीच आहे. श्री स्वामी समर्थ.